धन्यवाद, आभारी आहे.
काय झालं एकदा, म्हणजे दोन आचारी गाडीवर आपलं कुठं काम घेऊन चालले होते आणि काम घेऊन चालल्यावर म्हणजे कामाला चालले होते स्वयंपाक करायला. आणि मग स्वयंपाक करायला गेल्यावर त्याला वाटत एक रस्त्यात बरं का भूत भेटतं आणि ते भूत म्हणतं मी तुम्हाला आता खाणार आहे, पण तुम्हाला गोळसणार आहे दोघांनी पण. मग ही भेट येते, मग आता काय करायचं भूत मग भूत म्हणतं मग तो मग त्यातला एक आचारी हुशार असतो, तो म्हणतो तू खा, आम्हाला मार काय विकर जीव मार, फक्त म्हणला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं मग तुला फुल परवानगी मारायला. भूत म्हणते जरा विचार करतं, पण ठीक आहे म्हणलं तू काय असा प्रश्न घालणार आहेस तवा, हा विचारतो आपला काय एक तर फड तुझा आचार्य तू तू काय करणार आहेस असं म्हटलं. तू आचार्य आचार्य ती बुद्धी जागृत होती आणि आचार्य काय करतो गाडीवरून खाली उतरतो आणि झारा काढतो. भूताला वाटतंय मारतंय काय, मारत नाही म्हणतो. जा भूताला म्हणतो झाराचा तोंडापुढे धरतो, हा सांग आता मी कुठल्या बुळकातनं बघतोय तुझ्याकडं आणि मग मला खा. भूताचं डोकं असं गरगर गरगर फिरतं, भूत तिथलं प्लाझ्मा होऊन पळूनच जात डायरेक्ट. हे म्हटलं काय वेगळंच काम आहे, त्यामुळं आचार्यांच्या नादाला लागायचं नाही.
माऊली एक नंबर.
आनंद घ्या.